भेट दिली काल धाराशिव शहरातील नागरिकांनी मला भेटून तिथल्या रस्त्याची जी दुरावस्था आहे त्याबाबतीत माहिती दिली फोटो दाखवले होते आणि मी त्यांना म्हटलं होतं की आज सकाळी आपण पाहणी प्रत्यक्ष करू पाहणी केल्यानंतर स्पष्टपणे लक्षात आलं आहे की जे काही काम नगर परिषदच्या माध्यमातून आणि पीडब्ल्यू डीच्या माध्यमातून व्हायला हवं होतं ते योग्य पद्धतीने होत नाही आहे यांच्यावरती लक्ष निश्चित देण्याची गरज असल्यामुळे सी ओ आणि जे संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर डेप्युटी इंजिनिअर आहेत त्यांना बोलवून घेतलं होतं आणि आता दोन तीन निर्णय झाले पहिला निर्णय म्हणजे शहरामध्ये मुरून टाकण्याचे जे कोण ठेकेदार आहेत ते अति सधिक लोक आहेत आणि पूर्ण शहरामध्ये काम करण्यासाठी एक दोन लोक पुरेसे नाही आहेत त्यामुळे अजून एक चार चार एक लोकांना तरी अजून हे काम द्यावं आणि शहराचे भाग पाडून प्रत्येक भागाची जबाबदारी एकत्र द्यावी हे सांगण्यात आलं आहे त्याच्याबद्दल अंमलबजावणी होईल शॉर्ट टेंडर काढा असं सांगितलेलं आहे आणि इंजिनिअरने बारक्यांनी लक्ष देणं अपेक्षित आहे नागरिकांनी आणि जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा होते त्यांनी देखील लक्ष देणं गरजेचं वाटतंय दुसरा मुद्दा जो आहे तो या भागामध्ये जिथे काम केलं जाणार आहे ते किती दिवसामध्ये कुठे होणार आहे त्याचा चार्ट आज बनवायला सांगितला आहे म्हणजे उद्यापासून कुठल्या भागात काम होणार आहे आणि आपल्या शहरांचं कधीपर्यंत काम म्हणजे उरून टाकून जरा दबाई करून घेण्याचं काम हे किती दिवसात होणार आहे याचा चार काम द्यायला सांगितलं आहे त्याचबरोबरीने जे इंजिनिअर आता इंजिनिअर एक दोघं जणच आहेत वाटतं पण त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही असं प्रथम दिवसांनी वाटतंय त्या बाबतीत त्यांच्यावरती कारवाई करण्याची देखील सूचना आपण दिलेली आहे मला खात्री आहे की दोन तीन दिवसामध्ये तुला फरक पडेल आणि येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत धाराशिव शहराच्या रस्त्यांसाठी म्हणून खास करून आपल्या रिपेअरच्या अनुषंगाने निधीची मागणी करण्याच्या सूचना मी दिल्या आणि धाराशिव शहरामध्ये लाईटची जी समस्या आहे स्ट्रीट लाईटची समस्या जी आहे पथदिव्याची त्या बाबतीत येणाऱ्या डी पी सीमध्ये निधी काही प्रमाणात तरी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही आग्रही राहू समस्या त्या बाबतीमध्ये अजून काही डिटेलमध्ये गेलेलं नाही आहे पण आपण जाऊ काही अडचणीसी मांडणार त्याबद्दल निश्चित आपण बरकाईने जाऊ आपली काय चर्चा झाली होत आता मी सांगितल्याप्रमाणे जे मुरुम टाकणारे ठेकेदार आहेत त्यांची संख्या वाढवणं पूर्ण शहरामध्ये किती दिवसामध्ये मुरुम फिलिंग कसाई करणार त्याचा चार्ट तयार करून देणं आणि जे इंजिनिअर व्यवस्थित लक्ष देत नव्हते त्यांच्यावरती कारवाई करणं अशा तीन गोष्टी प्राथमिक ठरल्यात त्याचबरोबरीने येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीमध्ये जिल्हा जे आपले जे सी ओ आहेत तिने मुख्याधिकाऱ्यांनी पैशाची मागणी करायला हवी या कामाच्या अनुषंगाने त्यांना जो निधी लागतो त्याची त्यांनी मागणी करावी आणि बी पी सीमधनं तो निधी देण्याचा बात्रीच आम्ही आग्रही राहू